नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला दणका बसला. त्याचं एक कारण चुकीचं तिकीट वाटप हे होतं. म्हणजे समोरचा नेता, समोरचा उमेदवार गॅरंटीने पडणार, हे कार्यकर्ते सांगतायत, पब्लिक सांगतायत, तरीही भाजपने म्हणजे कुठे भाजप, कुठे महायुती, कुठे शिंदे गट, तिकीटं दिली गेली. त्याचा जे होणार होतं तेच झालं. त्यामुळे यावेळी विधानसभा निवडणुकीत तिकीट वाटप अतिशय महत्वाचं आहे. तिकीट वाटताना सर्वे वगैरे सांगितले जातात आणि आपल्याला हवा तसा उमेदवार लादला जातो, त्याचे रिझल्ट्स अंगावर येतात. यावेळी विदर्भात भाजप अनेक जागावर दावा करतोय, त्यात शिंदे गट सोबत आलाय, त्यामुळे शिंदे गटही काही जागा मागताय. अजितदादा आहे. विदर्भात 62 जागा आहेत. खास करून नागपूर जिल्ह्यातलं तिकीट वाटप म्हणजे करताना कस लागणार आहे, कारण म्हणजे प्रचंड चढाओढ आहे. रामटेकमध्ये भांडणं सुरू झाली आहेत. रामटेक विधानसभेवर भाजप कार्यकर्त्यांनी दावा केला आहे. सध्या तिथे शिंदे गटाचे आमदार आहेत aashish jaiswal. Aashish jaiswal 4 निवडणुका जिंकले आहेत तिथून, 4 निवडणुका. आता ते पुन्हा तिकीट मागतायत अर्थात शिंदे गटाकडे. शिंदे गट म्हणजे महायुतीमध्ये, पण भाजप पदाधिकाऱ्यांना त्यांना विरोध आहे.
नागपूर जिल्ह्याचे भाजपचे प्रभारी आणि मध्य प्रदेशचे मंत्री कैलाश विजयवर्गीय यांच्या उपस्थितीत आज रामटेकमध्ये एक बैठक झाली. त्यात भाजप कार्यकर्त्यांनी अतिशय आक्रमकपणे आशिष जयस्वाल यांच्या उमेदवारीला विरोध केला. पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट भूमिका घेतली की तुम्ही जयस्वालना तिकीट देत असाल तर आम्ही पदाधिकारी काम करणार नाही, आम्ही त्यांचं काम करणार नाही. हे प्रभारी पुढे पदाधिकारी बोलले. आशिष जयस्वाल यांनी गेल्या निवडणुकीत युतीचा धर्म पाळला नाही असा पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. म्हणजे गेल्या निवडणुकीत डी मल्लिकार्जुन रेड्डी यांना तिकीट मिळालं होतं. आशिष जयस्वाल यांनी बंडखोरी केली आणि अपक्ष लढले. रेड्डींचा निसटता पराभव झाला. तेव्हापासून भाजपमध्ये खतखत आहे. पदाधिकाऱ्यांचा म्हणणं असं आहे की बाबा भाजपने आपला उमेदवार रामटेकमध्ये दिला पाहिजे. त्यामुळे आता भाजप काय भूमिका घेते, ठिणगी तर पडली आहे, ठिणगी पडली. गेल्या वेळेलाही असं झालं, लोकसभेच्या वेळेला उमेदवारच नव्हता शिंदे गटाकडे, तर बाहेरून उमेदवार आणला, आयात केला आणि जे व्हायचं होतं तेच झालं. आता रामटेकची सीट शिंदे गटाच्या कोट्यात आहे, शिंदे सेनेकडे आहे. त्यामुळे यावेळेला शिंदे सेना काय भूमिका घेणार? 4 टर्म आमदार आहेत जयस्वाल, अँटी इन्कम्बन्सी अंगावर येऊ शकते. त्यामुळे आशिष जयस्वाल यांना रिपीट करणार महायुती म्हणजे शिंदे गट की नवा चेहरा देणार की याकडे आता रामटेकचं लक्ष आहे. पण एकूणच रामटेकचा गड यावेळी चढायला महायुतीला अवघड जाणार आहे, कारण ही भांडणं. तुम्हाला काय वाटते? aashish jaiswal यांना रिपीट करायचं का की नवा चेहरा द्यायचा? कॉमेंट करा.